नमस्कार. आज दीपावलीच्या मुहूर्तावरती एक breakingnews आम्ही बेधडकच्या माध्यमातून आपल्या समोर सांगत आहोत, अ, जे की रंजितकासले हे नेहमी कुठल्या ना कुठल्या चर्चे चर्चेवरून अ, प्रसारमाध्यमाच्या सा- सान्निध्यात राहायचे अ, आणि ते स्वतःला बॉसही समजत होते आणि त्याच बॉस बॉसला आज अ, gujratpolice यांनी अ, latur येथे येऊन अटक केलेली आहे. आज M I D C police station येथून त्यांना गुजरात येथे नेण्यात येणार आहे व अ, त्यांच्यावरती असा आरोप आहे की ते रॉबरीची केस त्यांच्यावर पडलेली आहे, ती रॉबरीची केस व चोरीची केस असावी अ, अशी त्यांच्या अ, gujratpolice यांचं म्हणणं आहे किंवा आपल्यापर्यंत ज्यांची अ, माहिती पो पोहोचवती झालेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना गुजरात पोलिसांनी अटक आता अ, थोड्या वेळापूर्वीच latur येथून केलेलं आहे आणि त्यांना आज गुजरात येथे अ, नेण्यात येत आहे. तेही रॉबरीच्या केसमध्ये अ, त्यांना अटक करण्यात आलेलं आहे असे आपल्याला समजत आहे. मी Bedhadak awajसाठी शरद पवार, latur.